जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, समर्थ कॅरियर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल, परंतु मला भरपूर भरपूर विद्यार्थी मेसेज आणि कॉल आले आणि त्यांनी भरपूर विद्यार्थी कन्फ्युजन आहे मेडिकलबद्दल. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी बिलकुल महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला आखरीपर्यंत पाहणं गरजेचं आहे आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे, कारण <clears throat> जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं तर याच प्रकारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला तुमच्या मोबाईलवर सगळ्यात प्रथम पोहोचून जातील. ते म्हणजे जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नाही तर काय अशा प्रकारच्या माहिती तुम्हाला सर्च कराव्या लागतात मोबाईलवर आणि भरपूर म्हणजे बाकीच्या गोष्टी सर्च करून तुम्हाला त्या शोधाव्या लागतात. परंतु जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं तर ही सर्व माहिती तुम्हाला ऑटोमॅटिकली पोहोचून जाते. <clears throat> विद्यार्थ्यांनो बघा, मेन मुद्द्यावर येऊया. सध्या वनरक्षकच्या भरपूर विद्यार्थ्यांचे ग्राउंड क्लिअर झाले आहे आणि त्यानंतर आता पंचवीस किलोमीटर आणि सोळा किलोमीटर, पंचवीस किलोमीटर मुलांचं आणि सोळा किलोमीटर मुलींचे टेस्ट पण झाले आणि त्यानंतर त्यांना मेडिकलला बोलवलं. बघा, आता मेडिकल पण झालं, परंतु मेडिकलबद्दल ज्या विद्यार्थ्यांचं मेडिकल बाकी आहे आणि ज्या विद्यार्थी सध्या पंचवीस किलोमीटर बाकी आहे अशा विद्यार्थ्यांच्या डोक्यामध्ये मेडिकलबद्दल भरपूर कन्फ्युजन आहे, भरपूर विषय आहे. तर ते विचारतात सर बा मेडिकलबद्दल काय. बघा विद्यार्थ्यांनो, हे जे तुमचं वनरक्षकचं मेडिकल आहे, हे मेडिकल जसं आर्मीचं मेडिकल आहे बिलकुल टफ अँड रफ, तसं मेडिकल होत नाही, बिलकुल सिम्पल मेडिकल होते. आणि राहिला विषय, तुम्हाला जर मेजरच प्रॉब्लेम आहे की डायरेक्ट ओळखू ओळखू येत आहे की बाकी त्या त्या पॉईंट त्या पॉईंटमुळे तुम्ही ड्युटी करू शकत नाही, असे जर काही पॉईंट आहे तर तुम्ही मेडिकल फेल होणार. जसं आता समजा डायरेक्ट एखादा डोळ्यामध्ये डिफेक्ट आहे, हां, एखाद एखाद्याला बोलताच येत नाही, एका एखाद्याला बिलकुल दिसत नाही, किंवा मग एखादा हातपाय मुडेला आहे आणि डायरेक्ट ओळखू येत आहे, तर अशा लोकांना प्रॉब्लेम येऊ शकते. पर परंतु बाहेर कुठल्याही विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम येणार, त्यामुळे तुम्ही घाबरू नका. आणि नॉर्मल म्हणजे कसं, जसं आपण सरकारी दवाखान्यात मेडिकल करतो ना फिटनेससाठी, जसं एक फॉर्म असते आणि त्या फॉर्मवर ब्लडचं, परत एक्सरा, त्यानंतर इंट कानाचं, नाकाचं, घशाचं, डोळ्याचं, असं नॉर्मल जे मेडिकल आहे तेच मेडिकल होते. मेडिकलमध्ये ninety nine point ninety nine म्हणजे नव्वद पर्सेंट मुलं पा पासच होतात, फेल कमी होतात. जसं बा अग्निवीरमध्ये किंवा स्टाफमध्ये भरपूर विद्यार्थी फेल होतात मेडिकलमध्ये, तसा विषय नाही आहे. त्यामुळे मेडिकलसाठी तुम्हाला घाबरून जाण्याची गरज नाही. हे तुम्हाला सुद्धा समजते की मेजर प्रॉब्लेम जो असा आहे की बा ज्या प्रॉब्लेमनुसार तुम्ही ड्युटी करू शकत नाही, असा जर काही विषय असेल तर फेल करतात, नाही तर ज्याने म्हणजे अवांतर तुम्हाला फेल करत नाहीत, बिलकुल फेल करत नाहीत आणि खूप सपोर्ट करतात. मेडिकलबद्दल तुम्हाला जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही. जर तुमचं वेट आणि हाईट वगैरे हे सर्व पहिलेच झालेलं आहे, वेट चेस्ट हाईट ते पास करून तुम्ही आतमध्ये आले आहे, तर तुमचं ब्लड वगैरे आणि जे नॉर्मल टेस्ट आहे जे सरकारी दवाखाना पण तालुक्याला किंवा जिल्ह्याला होते तर त्याच टेस्ट त्या ठिकाणी होतात, म्हणजे जेणेकरून तुम्हाला फेल व्हायचे चान्स खूप कमी आहे. जे विद्यार्थी ग्राउंड आणि फिजिकल कट ऑफ लिस्टमध्ये आले, ज्यांनी मुलांनी पंचवीस किलोमीटर आणि मुलींनी जर सोळा किलोमीटर क्लिअर केला आहे तर समजून झाला की तुम्ही लागले. मेडिकलमध्ये फेल होण्याचे खूप कमी चान्स आहे, त्यामुळे तुम्हाला घाबरून जाण्याची बिलकुल गरज नाही. बिलकुल नॉर्मल आणि सिम्पल मेडिकल होते. मेडिकलच्या पहिले तर कोणी विद्यार्थी असतो तर साहजिक आहे तो घाबरून जाईल, पण तुम्हाला घाबरायची गरज नाही. त्या ठिकाणी काही मोठं जसं आर्मीचं मेडिकल होतं तसं मेडिकल होत नाही, नॉर्मल आणि सिम्पल मेडिकल होते, म्हणजे जेणेकरून तुमचा रिझल्ट पॉझिटिव्ह येते. परंतु काही विषय जर असा असला की बुवा डायरेक्ट मोठाच डिफेक्ट आहे, हात मुडलेला आहे, डायरेक्ट तिरपा दिसू राहिला, त्याला व्यवस्थित चालता येत नाही, तो थोडा फेंगडा फेंगडा चालत आहे, तर अशांना तर फेल करतीलच ना. किंवा मग त्याला काही एखादा डोळा चकना आहे किंवा असं जर काही असेल तर मेडिकल फेल. परंतु नॉर्मली मेडिकल पासच होत आहेत जे नॉर्मल आहे, तर जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही विद्यार्थ्यांना मेडिकलबद्दल. ज्या ज्या विद्यार्थ्यांचे मेडिकल झाले अशा विद्यार्थ्यांसोबत आमचा संपर्क झाला तर ते पहिले बोलले की बा आम्हाला आमचं आम्हाला खूप धगधगी वाटत होती बा की आपण पास होऊ का फेल होऊ, एवढी मेहनत केली आणि अखेरच्या क्षणाला जर फेल झालो तर काय कामाची गोष्ट नाही. तर त्या त्या विद्यार्थ्यांना आम्ही नंतर संपर्क केला, परंतु ते विद्यार्थी बोलले की सर सर बिलकुल इझी आणि नॉर्मल मेडिकल आहे, म्हणजे मॅक्झिमम सर्वच विद्यार्थी मेडिकल पास होतील. ज्या विद्यार्थ्यांना मेजर डिफेक्ट आहे मोठा, तेच विद्यार्थी म्हणजे डायरेक्ट दिसणारे मेजर डिफेक्ट म्हणजे दिसणारा विषय, पण हे डायरेक्ट त्या विद्यार्थ्याला समजते, त्या पॅरेंट लोकांना समजते की हा प्रॉब्लेम दूर होऊ शकत नाही, तरी त्या विद्यार्थ्यांनी व क्लिअर केलं ग्राउंड वगैरे. तर प पहिला विषय तर असे विद्यार्थी ग्राउंड क्लिअर कर करू शकत नाही, ते पहिलेच फेल झाले. बाय चान्स असा एखादा विद्यार्थी आहे तरच चान्स नाही, तर शंभर टक्के तुम्हाला पास होण्याची पूर्ण शक्यता आहे. त्यामुळे जे वनरक्षकचं मेडिकल मेडिकलबद्दल जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही. तुम्ही सर्व विद्यार्थी, जे विद्यार्थी कट ऑफ लिस्टमध्ये आले आणि जे विद्यार्थी जे मुलं पंचवीस किलोमीटर मुली सोळा सोळा किलोमीटर क्लिअर झाल्या, हे सर्वच मेडिकल पास होतील. आणि मेडिकल पास झाल्यानंतर तुम्ही लवकरात लवकर आपापल्या ट्रेनिंग सेंटरला <clears throat> प्रस्थान कराल, म्हणजे मग तुम्ही तुमच्या मार्गाला लागाल ट्रेनिंगच्या आणि तुम्ही खूपच या दोन हजार चोवीसमध्ये वर्दी घालण्यात तुमचं स्वप्न पूर्ण होईल. त्यामुळे मेडिकलबद्दल टेन्शन घ्यायचं नाही. मला भरपूर विद्यार्थ्यांनी मेसेज केला आणि फोन केले बघ की सर मेडिकल कसं होते, काय होते, आमच्या डोक्यामध्ये कन्फ्युजन आहे, जीव धगधग करायला लागला. तर काहीही घाबरायची गरज नाही, मेडिकल बिलकुल नॉर्मल होते आणि मेडिकलमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी पासच होतात, फेल होत नाही. त्यामुळे जर तरी तुम्हाला जर काही अडचण असेल तर तुम्ही मला माझ्या मोबाईल नंबरवर मेसेज करू शकता. मी प्रत्येक कॉल उचलू शकत नाही, तरी मला तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा. चौऱ्याहत्तर नव्याण्णव बत्तीस बत्तीस झिरो पाच हा माझा मोबाईल नंबर आहे आणि हाच माझा व्हॉट्सअप नंबर आहे. सकाळी नऊ ते रात्री नऊपर्यंत मी मोबाईल उचलतो, परंतु भरपूर ठिक वेळेस मी रिसिव्ह फोन रिसीव्ह करू शक करू शकत नाही. तर काही विद्यार्थ्यांना राग येते की आम्ही फोन करतो सर उचलत नाही. मला पण प्रपंच आहे, शंभर काम आहे, त्यामुळे मी प्रत्येक वेळी तुमचा फोन नाही उचलू शकत. तुम्ही मला मेसेज क व्हॉट्सअपला मेसेज करा. मी जेव्हा मेसेज व्हॉट्सअप ओपन करणार तेव्हा तुमचा मेसेज ऑटोमॅटिकली मला दिसून जाईल, मी रिप्लाय करेन. तर विद्यार्थ्यांनो बघा, माझ्या पूर्ण शुभेच्छा तुमच्यासोबत. जे विद्यार्थी कट ऑफ लिस्टमध्ये आले आणि ज्यांनी एकवीस किलोमीटर आणि पंचवीस किलोमीटर सोळा किलोमीटर क्लिअर केलं, हे विद्यार्थी मेडिकल फेल होणार नाहीत.
सर्व विद्यार्थी पास होतील. आणि परत एक माझ्याकडून रिक्वेस्ट आहे तुम्हाला की तुम्ही जर चॅनल नवीन स स नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब करायला काही पैसे लागत नाही. आणि आला विषय, तुम्हाला म्हणजे प्रत्येक नोकरीची माहिती, जास्तच माझा फोकस डिफेन्स सर्व्हिसेसवर आहे, परंतु अदरवाईज कुठल्याही नोकरीची माहिती असो, ते फॉर्म कधीपासून सुरू झाले, कधी बंद होणार आहेत, कारण असं नाही झालं का आपण आपल्या कामाच्या, कॉलेजच्या, प्रायव्हेट जॉबच्या चक्करमध्ये तारीख निघून जाईल, नंतर आपल्याला माहीत पडते की यार आपण तो फॉर्म भरला असता तर आपण लागलो असतो, कट ऑफ लिस्ट खूप कमी लागली, आपली तेवढी क्वालिटी आहे, पण वेळ निघून गेल्यानंतर काही कामाची गोष्ट नाही. तर माझा मेन मकसद आहे महाराष्ट्रातल्या प्रत्येक मोबाईलमध्ये हा माझे जे विचार आहे पोचायला पाहिजे, जेणेकरून कुठलाही विद्यार्थी कुठल्या माहितीच्या इश्यू यार मग वंचित राहणार नाही आणि जास्तीत जास्त विद्यार्थी गव्हर्नमेंट जॉबला ज्यांचे जे प्रयत्न करतात ते सिलेक्शन होतील. विद्यार्थ्यांना माझे विचार जर तुम्हाला व्यवस्थित वाटले असतील, माझे व्हिडिओ जर व्यवस्थित वाटले तर तुम्ही सबस्क्राईब करा, अदरवाईज तुम्हाला कोणाला जबरदस्ती नाही. विद्यार्थ्यांना माझ्या दोन हजार चोवीसच्या या वर्षाबद्दल तुम्ही मेरिट लिस्टमध्ये हे नाही दुसरे दुसरे नाही कुठल्याही डिपार्टमेंटला तुम्ही शंभर टक्के सिलेक्शन अशा माझ्या पूर्ण शुभेच्छा तुमच्यासोबत आहेत. आणि पुन्हा भेटू आपण एका नवीन व्हिडिओ आणि नवीन माहितीच्या सोबत. Thank you. Jai Hind.